आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेतील ठेवीदारांना त्यांच्या ठेवी सुरक्षित परत करण्यासाठी योग्य ती कायदेशीर प्रक्रिया तत्परतेने राबवावी, असे निर्देश केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आज आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेतील ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित परत करण्यासंदर्भात डॉक्टर भागवत कराड यांनी आढावा घेतला आहे.
तर एकं एकंदरीत आपणाला ह्याच्यामध्ये एक तर यांच्याकडून आपण लिलाव करून वसुली करणं, लिलावाचं तुम्ही ऐकलं, यांच्या दोन प्रॉपर्टी आहेत, पिशोरीमधलं मंगल कार्यालय आणि नाचनवेलचं हॉस्पिटल, या दोन्हीचीच किंमत साधारण बारा कोटी अठ्ठ्याऐंशी लक्ष आहे, एवढं आहे. चार वेळा निविदा काढल्या, त्याच्यात कोणी आलं नाही, म्हणून आता वीस टक्क्यानं रिड्यूस करून ते निविदा काढतात. बाकीच्या ज्या प्रॉपर्टी आहेत, साधारण सोळा प्रॉपर्टी, सोळामधल्या नऊ प्रॉपर्टीला कस्टमर आलेला आहे आणि दोन प्रॉपर्टीला तीन कस्टमर आले. त्याच्यावर त्यांनी निर्णय काही घेतलेला आहे का नाही?
दोन प्रॉपर्टी विकले सर ऑलरेडी आपण. हा, विकले.
विकल्या, त्याचे काही पैसे जमा आहेत,
हा.
तेव्हा लिलाव केला गेला सर, त्या बाबतीत व्यवस्थितरित्या प्रसिद्धी दिल्या गेली का? कारण एवढा कमी प्रतिसाद जो मिळतोय, कारण लिलाव जेव्हा तुम्ही करताय त्यावेळेस म्हणजे माध्यमांनाच विचारावं लागतं, परंतु माहिती माध्यमांपर्यंत येत नाही.
प्रसिद्धी कुठे दिली तुम्ही?
बुवा आम्ही लिलाव करतोय, हे करतोय, एवढा गहन प्रश्न आहे, परंतु एकदा सुद्धा सांगायची तसदी घेतल्या गेले नाही की मीडियाला की आम्ही उद्या लिलाव करतो असं आहे. जाहिरात तुम्ही देतात ते मान्य आहे, पण
लिलाव कुठल्या पेपरला दिली तुम्ही?
सर, याच्यामध्ये आपण पुण्यनगरी आणि सामनाच्या माध्यमातून
त्यांना बातम्या पण होऊ शकतात ना याच्या. आणि एक मिनिट सर, त्या लिलावामधले जे काही फोन नंबर आहे त्याच्यापैकी दोन तर बंदच असतात. हा माझा अनुभव आहे, तीन वेळा फोन केलेला आहे मी. मग कसं काय जनतेपर्यंत माहिती मिळेल याची?
म्हणजे फोन नंबर बंद असतो का?
बघा त्याच्यावर जे आहे ते आत्ता डायल करून सर तुम्ही.
काकडे जरा सिरियस घ्या ना विषय. आता ते काय यांच्याशिवाय आपल्याला होणार नाही, म्हणून तर प्रेसला बोलवलं आपण. कारण लिलाव हा सगळं जनतेपर्यंत कसं जाणार आपण मीडियाशिवाय? जरा त्यांना किती परमिशन आहे जाहिरातीची? सगळ्यांच पेपरला द्या जाहिराती.
नाही, जाहिरातीचा विषयच नाही म्हणत आहे मी, जे आहे आमचं म्हणणं असं
जाहिरातीचा विषय नाही.
कराड साहेब, पण या प्रॉपर्टी घेण्यामध्ये लोक
आहे, नाही नाही डी डी आर साहेबांनी माहिती दिलेली आहे त्याबद्दल नाही, त्यांनी स्वतःच आम्हाला अक्षरशः व्यवस्थितरित्या माहिती दिली आहे.
नाही.
परंतु आमचं म्हणणं जेव्हा ते आम्ही बघतो जाहिरात, आम्ही फोन लावतो काही माहितीसाठी, तर ते फोनही नंबरही बंद असतात. आता आमचं म्हणणं हेच आहे की हा प्रश्न शहरासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण गरिबांचे खूप पैसे अडकलेले आहेत, बावीस जण मेले आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत. तर आमचे एक माणुसकीच्या नात्याने आमचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही उद्या लिलाव करतोय, तर ते आठ दिवस जर बातम्या सगळ्या दैनिकात वगैरे आल्या तर कदाचित ज्यांना काही प्रॉपर्टी घ्यायची असेल ते जास्तीत जास्त लोक येऊ शकले असते आतापर्यंत.
नाही नाही, लिलावामध्ये जाहिरातच द्यावी लागेल, अजून काय करताय?
नाही, बातम्या पण आल्या असत्या ना सर त्याच्या, आम्हाला जर माहिती मिळाली असती अजून.
मग डिटेल माहिती मिळाली तर बातम्या होत्या
दुसरी गोष्ट कराड साहेब,
हां,
त्याच्या.
नाही,
कराड साहेब दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या लोक याच्यासाठी इंटरेस्टेड नाहीत की बाबा हे वाद वादग्रस्त आहेत.
या प्रॉपर्टी
लोकांमध्ये असा विश्वासच होत नाहीये की बाबा ही घेतली तर आपल्याला त्याचा काय फायदा होईल.
एक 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 लक्षात घ्या तुम्ही, आमची विनंती तुम्हाला एवढीच आहे, या प्रॉपर्टी पूर्णपणे बँकेच्या म्हणजे त्या ह्याच्या सोसायटीमध्ये आहेत, प्रशासकच्या सोसायटीमध्ये आहेत.
मालमत्ता मालमत्ता
इथं डी डी आर आहे, तिथं तुम्ही कमिशनर होते महाराष्ट्र शासनाचे, ऑनलाईन होते, म्हणून हे जे कोणी प्रॉपर्टी घेतील ते निशंकपणे ह्या त्यांना ताब्यात मिळतील अशी मी हमी देतो. जिल्हाधिकारी इथं बसलेले आहेत, माननीय सी पी साहेब आहेत आणि कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट आहे.
तसं असं लोकांना वाटत नसल्यामुळे ते त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही आहेत.
म्हणजे लोकांना तर तुमची मदत पाहिजे आम्हाला.
प्रशासनाने हमी घेतली पाहिजे ना, जिल्हा प्रशासनाने.
प्रशासनानेच आम्ही मी प्रशासनात ताब्यात आणू.
सपोर्टिंग रोल जो आहे महसूलचा तो नाही दिसत याच्यामध्ये.
आणि
लोकांचा, घेणाऱ्यांचा विश्वास सहकारवर नाही आहे.
दोन वेळेस
प्रशासनचे हे आहेत ना, डेप्युटी कलेक्टर आहेत ना इथे, त्यांना हायकोर्टचे बोलवलं असल्यामुळे त्यांना जावं लागलं जिल्हाधिकाऱ्यांना, हायकोर्टमध्ये काहीतरी बोलवलं.
नाही नाही ते.
नाही नाही, बैठकांना उपस्थित आहेत, प्रक्रियेमध्ये म्हणतो मी.